माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्र कथासार या ग्रंथातील अध्याय एकोणचाळीस व अध्याय चाळीस. तर पाहूयात आपण अध्याय एकोणचाळीस. स्वामींच्या कृपेने वंशाला दिवा लागला. गाणगापूरला नित्याने लोक येत होते. स्वामींची कीर्ती सर्वत्र पसरली होती. अनेक भक्तांना वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव प्राप्त झाले होते. गाणगापूरमध्ये सोमनाथ नावाचे एक ब्राह्मण गृहस्थ राहत होते. घरात श्रीमंती होती, कशाची कमतरता नव्हती. प्रपंचाला बरीच वर्षे झाली होती. पत्नी गंगा सद्गुणी होती, परंतु घरात मूलबाळ नव्हते म्हणून दोघांनाही आतून दुःख होत होते. गंगा ही पतिव्रता होती. ती नित्याने पतीची सेवा करत होती. पतीला परमेश्वर मानून सेवा करत होती. ती नित्याने स्वामींच्या दर्शनाला जात असे. तेथे जाऊन ती निरांजन लावत असे. घरातूनच साधूक तुपाचे निरांजन करून ती घेत असे. स्वामींच्या समोर निरांजन लावून ती प्रार्थना करीत असे. अनेक दिवस हा तिचा उपक्रम सुरू होता. एके दिवशी स्वामींनी तिला विचारले, तू येथे येऊन निरांजन का लावतेस? तुझ्या मनात काही संकल्प आहे का? काही संकल्प असेल तर तू मला तो स्पष्टपणे सांग. मनात काही संकोच बाळगू नकोस. तुझ्या मनातील संकल्प मी पूर्ण करीन. गंगा स्वामींना आपल्या मनातील व्यथा सांगू लागली. माझे आता वय झाले. साठीमध्ये मी प्रवेश केला. आमच्या घरात वंशाचा दिवा लागला नाही. मुलाबाळांशिवाय सर्व आयुष्य काढले. अनेक माणसे निंदा करत होती. ती निंदा शांतपणे ऐकून घेतली. आता पुढील जन्मी तरी मूलबाळ व्हावे अशी मनापासूनची इच्छा आहे. ती इच्छा मनी ठेवून ती निरांजन लावीत असते. स्वामीजींनी गंगा मातेचे सर्व विचार ऐकून घेतले. ते म्हणाले, तू काही चिंता करू नकोस. या जन्मी तुझ्या घरात बालकाचा जन्म होईल. तू मनोभावे सेवा करत आहेस तर ती सफल होईल. तू मनापासून पतीची पण सेवा करतेस. तुझे पती सुद्धा शुद्ध अंतःकरणाने देवाची भक्ती करतात. स्वामींनी तिला भीमा अमरजा संगमावरती जाऊन स्नान करावयास सांगितले. त्या ठिकाणी अश्वत्थ वृक्ष आहे. तू त्या वृक्षाची पूजा कर, तसेच त्या वृक्षाला प्रदक्षिणा घाल. त्या अश्वत्थ वृक्षाच्या सेवेने तुझ्या पोटी संतानाची प्राप्ती होईल. तू पूर्ण विश्वास ठेव. श्रद्धेने आपली साधना सुरू ठेव. स्वामींच्या सांगण्याप्रमाणे गंगा नित्याने अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा घालू लागली. स्वामींच्या वचनावर तिचा पूर्ण विश्वास होता. ईश्वराच्या नावाचा जप तिच्या हृदयात सदैव सुरू होता. एके दिवशी स्वप्नात तिला स्वामींना सात दिवस प्रदक्षिणा घालण्याचा आदेश दिला.
गंगा मातेने स्वामींना सात दिवस प्रदक्षिणा घातली. स्वामींनी तिला दोन फळे दिली व ती खाण्यास सांगितली. त्याप्रमाणे गंगा मातेने ती दोन फळे श्रद्धेने खाल्ली. पतीलाही सारी हकीकत सांगितली. त्यालाही आनंद झाला. काही दिवसांनी गंगाबाईच्या पोटी एक मुलगी जन्मली. दोघा पती पत्नीला खूप आनंद झाला. घडलेली हकीकत त्यांनी स्वामींना सांगितली. स्वामींनी आता मुलगाही पोटी येईल असे सांगितले. पुढे दोन तीन वर्षांनी त्यांच्या पोटी एक मुलगा जन्माला आला. वंशाचा दिवा लागला गेला. दोघे पती पत्नी अतिशय सुखावले. स्वामींच्या चरणकमलावरती त्यांनी मस्तक ठेवले आणि स्वामींनी त्यांना मंगलमय आशीर्वाद दिला. अशा प्रकारे अध्याय एकोणचाळीस संपूर्ण झाला. तर माऊलींनो, तुम्ही भीमा अमरजा संगम पाहिला आहे का, किंवा तुम्ही या तीर्थक्षेत्री कधी भेट दिली आहे का, ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण पाहूयात अध्याय चाळीसावा. शुष्क कष्टास कोंब फुटले. शरीर हे तर रोगांचे भांडार आहे. अनेकांना काही ना काही तरी रोग होत असतो. अनेक लोक त्यावर उपचार करत असतात. गाणगापूर येथे स्वामींच्या भेटीसाठी नरहरी नावाचे गृहस्थ आले. त्यांनी स्वामींच्या चरणांना वंदन केले आणि आपली व्यथा सांगितली. आपल्याला सर्वांगावर कोड उमटलेले सांगितले. त्यामुळे सर्वजण निंदा करतात, माझ्यापासून लोक लांब निघून जातात. या सर्व गोष्टीने मनाला असंख्य वेदना होतात. आता आपले जीवन संपवावे असे वाटू लागले आहे. काय करावे हे समजेना, म्हणून आपल्या चरणाजवळ आलो आहे. आता आपणच मला काय ते मार्गदर्शन करावे. स्वामींनी नरहरीचे सर्व विचार ऐकून घेतले. त्याला होणाऱ्या वेदना समजून घेतल्या. त्यावेळी मोळी विकणारा एक माणूस स्वामींच्या समोरून जात होता. स्वामींनी त्याला मोळी उतरावयास सांगितली आणि त्यातील एक सुकलेले औदुंबराचे लाकूड काढावयास सांगितले. त्याप्रमाणे त्या मोळी विक्याने ते लाकूड काढून दिले. स्वामी नरहरीला म्हणाले, हे वाळलेले लाकूड तू घेऊन जा. भीमा आणि अमरजा संगमावरती स्नान कर. हे लाकूड तेथून अश्वत्थ वृक्षाजवळ लाव. अश्वत्थ वृक्षाला नित्याने प्रदक्षिणा घाल. संगमावरून पाणी आणून तीन वेळा या वाळलेल्या लाकडाला घालत जा. ज्या दिवशी या सुकलेल्या लाकडाला कोंब फुटेल त्यावेळी तुझा रोग नाहीसा होईल. नरहरीने स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून त्याप्रमाणे नित्यक्रम करावयास सुरुवात केली. हे दृश्य जाता येता काही लोक पाहत होते व नरहरीची चेष्टा करत होते. नरहरी त्याकडे दुर्लक्ष करीत होता. स्वामींचे चिंतन करून तो रोज तीन वेळा पाणी घालण्याचे काम करत होता. एके दिवशी स्वामींचे काही शिष्य हे कृत्य पाहून स्वामींना सांगू लागले. स्वामी म्हणाले, मनात जशी इच्छा असते त्याप्रमाणे फळ प्राप्त होत असते. यासाठी एक गोष्ट सांगतो. पुरातन काळी पांचाळ शहरात सिंहकेतू नावाचा एक राजा राज्य करीत होता. त्याला धनंजय नावाचा एक मुलगा होता.
तो शिकारीला गेला होता. त्यावेळी त्याला तहान लागली. त्याचे बरोबर भिल्लाची मुले सुद्धा होती. ते सर्वजण पाण्याचा शोध घेत होते. त्यावेळी शिवलिंगे दिसली. भिल्लाच्या मुलाने एक शिवलिंग उचलले. राजपुत्राने भिल्लाच्या मुलाला सांगितले की या पिंडीला चिताभस्माचा नैवेद्य दाखवावयाचा व अन्नाचा नैवेद्य दाखवावयाचा व मगच अन्न ग्रहण करावयाचे. त्याप्रमाणे भिल्लाचा मुलगा विधी करत होता. एके दिवशी त्याला चिताभस्म मिळाले नाही. त्यावेळी त्याने पत्नीच्या शरीराचे चिताभस्म घेतले व रोजचा संकल्प पूर्ण केला. त्यावेळी शंकर प्रकट झाले आणि त्यांनी पती पत्नीला आशीर्वाद दिले. ही गोष्ट सांगून झाल्यावर स्वामीजी संगमावर आले. कमंडलूतील जल त्यांनी सुक्या लाकडावर टाकले आणि त्या लाकडाला पालवी फुटली. त्यावेळी नरहरीच्या शरीरावरचे पांढरे डाग निघून गेले आणि त्याचे शरीर तेजस्वी दिसू लागले. नरहरीने गावातील लोकांना भोजन दिले. सर्वांना समाधान लाभले. स्वामींच्या सांगण्याप्रमाणे तो आता गाणगापुरात येऊन राहू लागला. अशा प्रकारे अध्याय चाळीसावा संपूर्ण. तर माऊलीनं, अश्वत्था हे वृक्ष तुम्ही पाहिले आहे का? किंवा या वृक्षाला आणखी वेगळं काहीतरी म्हणतात ते तुम्हाला माहीत आहे का? ते कमेंट करून नक्की सांगा. आणि कमेंटमध्ये जाता जाता श्री गुरुदेव दत्त व श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.